सैनिक आहात. सेनापती असा हत्तीवर बसलेला असतो, नाही आपण बघतो ना सिनेमामध्ये, किंवा घोड्यावर असतो, घोड्यावरचा दिसत नाही, हत्तीवरचा दिसतो. सेनापती हत्तीवर बसलेला असतो. आक्रमण म्हणलं की सेना जीवानिशी पळते आणि तिला फक्त ती वळून बघते. सेनापती आहे ना हत्तीवर बसलेला, हो, तो पडला की सगळी सेना काही मरून जाते. सेनाच लढते की नाही युद्ध, पण तो सेनापती जर हत्तीवरचा पडला तर युद्ध हरलं समजतात. असं झालं होतं की नाही 5 वर्ष? असं 5 वर्ष तुम्ही अनुभवलंय का नाही? पुन्हा आपण मोठ बांधली, एक एक सैनिक जिवंत केला, एकेका सैनिकाला मलमपट्टी करून तयार केले लढण्यासाठी. सेनापती हत्तीवर असलेला तो तुमच्या त्याच्याकडे बघून तुम्हाला बळ येत असतं आणि तुम्ही खरी युद्ध लढत असता तर तुम्हाला हे युद्ध लढावं लागणार आहे. मी तिथे बसून युद्धात विजयी झाल्यानंतर मी सांगितलंय, मी या बीड जिल्ह्याची माती कपाळाला लावली, गोपीनाथ मुंडेची शपथ वाहिली की तुम्ही, मी माझ्या पोरालाही सांगितलं, अरे मग आधी हे माणसं, अरे ह्यांनी माझ्यासाठी 11 कोटी जमवले ऊसतोड कामगारांनी, माझ्यावर रेड पडली तर तुमचा माझ्यावर आधी हक्क आहे, मला काही नको. म्हणून म्हणलं तात्या तुम्हीच घर बांधा, ताईंनी कधी कुणाचा चहा पिला नाही, काही टेबला खालून टेबलावरून टक्केवारी 10% 5%, माझं तर डोकंच पागल होतं, मला कळतच नाही. मी तुम्हाला बोलू बोलू निधी दिला, या हे घ्या चारा छावणी घ्या, हे घ्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. आता आमचे राजेंद्र मस्के जिल्हाध्यक्ष, त्यांनी रस्त्याचं उद्घाटन केलं, मला वाटतं 20 वाड्या का त्याच्या आपल्या जोडल्या गेल्या हो? तुम्हीच रस्ता केलाय तो, एवढा चांगला रस्ता केला, त्याला 15-20 वाड्या जोडल्या गेल्या, सगळ्या वाड्याचे लोक येऊन, म्हणजे आपण गरिबाचा विचार करून काम केले आणि एवढी शक्तिशाली आपण एक लोकांना विकासाची पहिली मशागत करून दिलेली आहे. आता आपल्याला पीक घेणार आहे आपण, चांगले तुम्ही मताची प्रेरणी केल्यावर. माझ्या 5 वर्षात मी वचन दिलं तर मुंडे साहेब गेल्यानंतर की मी 5 वर्ष एकही क्षण वाया जाऊ देणार नाही, प्रत्येक मिनिटाला जिल्ह्याला किमान 10 कोटी आले पाहिजे. तुम्ही मोजा.